संघटनेचे आहोत आपण. मग आपल्या संघटनाने बाप म्हणून आपल्यासाठी काय केलं हा मला तुम्हाला
काहीच नाही केलं, काहीच नाही केलं,
काय केलं का?
काहीच नाही केलं.
बरं चला चला ऐका, ह्या बाप म्हणणाऱ्या संघटना दोन दोन डझन जास्त होत्या, बरोबर आहे. ह्यांना त्यांच्याच्यानं एकट्याच्यानं होईना गेलं, म्हणून ह्याने काय केलं गेला तीन वर्षाखाली कृती समिती स्थापन केली. कारण की एकट्या कामगार संघटनेला कर्मचारी झेपाना गेला आणि त्यांनी सगळ्या संघटना सोबत घेतल्या. कशामुळे घेतल्या माहिती आहे का? की करार पद्धत राहिली पाहिजे आणि वेतन आयोग लागू नाही झाला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ह्याचं कारण कोणाला माहिती सांगा बरं.
त्यांची भोपाली चालली पाहिजे संघटनेची.
आणखी एक कारण आहे ना, जो काय करार होतो त्याच्यातले पाच टक्के त्यांना भेटतो.
पाच टक्के लागतात
पाच हजार कोटीचा करार झाला की अडीचशे कोटी कामगार संघटनेला. कशामुळं? तुमच्या आमच्या घामाचा पैसा, हरामीचा पैसा आहे का?
कामगार.
मग त्यांना अडीचशे कोटी का जाऊ द्यायचे? ती आपल्यासाठी झटतात, बरोबर आहे का? आपल्या जीवावर झटतात आपल्यासाठी, आपण त्यांना पावतीचे पैसे देतो की मग करारातले पैसे कशामुळे त्यांना?
दलाली काम म्हणून घ्यावं त्यांनी, दलाली घेतात.
बरोबर आहे का? अहो तुम्ही आम्ही इथं जेवढे आहोत का, आपण दहा वर्ष बी काम केलं तरी अडीचशे कोटी आपल्या खात्यात जमा होणार नाही.
होत नाही, बरोबर.
त्यांना आपल्या घामाचा हक्काचा पैसा का जातो? बरं चला जाऊ द्या की देऊ दे त्यांना ते अडीचशे कोटी. त्यांनी आपल्याला आता वेतन आयोगासाठी आपल्यासोबत का नाही?
डिमांड करायला पाहिजे त्यांनी. केली नाही डिमांड.
चला, एवढ्या संघटना आहे, महिला मंडळ, ताई मंडळ, एवढ्या संघटना आहे, एकाही संघटनेच्या लेटर पॅडवर मागणी नाही की वेतन आयोग आम्हाला पाहिजे. त्या स्त्रिया द्या, दाबण द्या, तुपडं द्या, आमकं द्या, केस घ्या, असलं चालू आहे त्यांचं. त्या कुठली तरी बाई येते घेऊन काय म्हणते त्याला, भिकारीण येत होते बघा लहानपणी, ते तसं चालू आहे त्यांचं. हा, पण वेतन आयोगाची मागणी न करता ते फक्त दिशाभूल करण्याचं काम करायला लागलेत. आणि जे तुम्हाला भेटणारच आहे, बरं पगार केव्हा भेटतो तुम्हाला?